नमस्कार, मी जया. जया recipeमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. JAYA RECIPEमध्ये आज आपण बनवणार आहोत आंमरस. आता बघा, मी 3 आंबे घेतलेले आहे. हे आंबे स्वच्छ धुवून घेऊया. आता पण असतोय 10 मिनिट पाण्यात भिजवून घेऊया हे आंबे. चिकटपणा जोपर्यंत 10 मिनिट स्वच्छ भिजवून धुवून घेऊया. आता हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते पोसून घेऊया. आंबरस करायचे अनेक पद्धती आहेत. आपण असं मऊ करून घेऊ, सगळीकडं असं मऊ असं दाबून घ्यायचं. मऊ करून घेतलं की आंबरस काळं नाही पडत. मग आपण मिक्सरमध्ये कापून घातलं तरी ते आंबरस काळं होते. म्हणून आपण असं हे पद्धतीने करलं तरी आंबरस आपलं काळं पडत नाही. पद्धतीने सगळे आंबे आपण असं मऊसं करून घेऊया. पाहू, आता हे आंबा मऊ झालेले आहे. आता आपण इथलं काढून घेऊया. देठाकडचा भाग काढून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याचा रस असं हे पद्धतीने काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही, हे पद्धतीने आमरस काढलं की आपलं आमरस काळं पडत नाही. हे असंच पद्धतीने सगळे आंब्याचं रस काढून घेऊया. पाहू शकता, असंच तऱ्हेने एक गुठळ्या फोडून घेऊया. ह्याचा रस पूर्णप्रमाणे आपण असं हाताने काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही. स्टॉप. असं पद्धतीने आपण मॅश करून घेऊया. पाहू शकता तुम्ही, स्मॅश झालेला आहे. आता आपण साखर घालून घेऊया. साखरेची पुडी करून घेतलेली आहे मी. तुम्ही साखर पण घालू शकता, मी पुडी घालत आहे.
पासून आंब्याचा रस करत राहा आणि JAYA RECIPE चॅनलला पाहत राहा आणि नवीन नवीन रेसिपी करत राहा आणि JAYA RECIPE चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी कशी झाली हे जरूर कमेंटमध्ये कळवा. आता भेटूया पुढच्या रेसिपीत. Thank you.